badlapur पूर्व रिक्षा युनियनच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत प्रकाश जाधव हे 354 मतांनी विजयी झालेत. त्यांनी विद्यमान अध्यक्ष किशोर देशमुख यांचा पराभव केला. किशोर देशमुख हे गेल्या काही वर्षांपासून रिक्षा युनियनचे अध्यक्षपदी होते. मात्र त्यावेळी चुरशीच्या लढाईत प्रकाश जाधव यांनी त्यांना पराभवाची धूळ चारली आहे. बुधवारी badlapur पूर्वेकडील शिरगाव येथील मोरे मंगल कार्यालयात रिक्षा युनियनचं मतदान झालं. यात 1854 मतदारांपैकी 1740 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. दोन्ही उमेदवारांनी विजयासाठी जोरदार प्रचार केला होता. 5 वाजता मतदान संपल्यानंतर 5:30 वाजता मतमोजणीला सुरुवात करण्यात आली. यात पहिल्या फेरीत प्रकाश जाधव यांना 437 मतं मिळाली, तर किशोर देशमुख यांना 370 मतं मिळाली. यातील 7 मतं ही बाद झाली. दुसऱ्या फेरीत झालेल्या मतमोजणीत प्रकाश जाधव यांनी निर्णायक आघाडी घेत 698 मतं मिळवली, तर किशोर देशमुख यांना अवघी 323 मतं मिळाली, तर 4 मतं बाद झाली. एकूण मतदानापैकी किशोर देशमुख यांना 693 मतं मिळाली, तर प्रकाश जाधव यांनी तब्बल 1047 मतं मिळवून किशोर देशमुख यांचा 354 मतांनी पराभव केला. रिक्षा युनियनच्या या तख्तपालटानंतर रिक्षा चालक आणि मालकांनी बदलापुरात विजयी जल्लोष मिरवणूक काढली. badlapur पूर्वेकडील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत प्रकाश जाधव यांची विजयी मिरवणूक काढण्यात आली. ठाणे जिल्हा ऑटो टॅक्सी युनियनचे खजिनदार अविनाश खिल्लारे यांचा या विजयात मोलाचा वाटा राहिलाय. 17 वर्ष अध्यक्ष राहिलेले अविनाश खिल्लारे यांनी प्रकाश जाधव यांच्या विजयासाठी प्रतिष्ठा पणाला लावली होती. हा विजय म्हणजे आमच्या एकजुटीचा विजय असल्याची प्रतिक्रिया विजयी उमेदवार प्रकाश जाधव आणि अविनाश खिल्लारे यांनी दिली आहे.
लोकशाही मार्गाने रिक्षा चालक मालक संघटनेच्या अध्यक्षपदासाठी निवडणूक झालेली आहे. अध्यक्षपदाच्या खुर्चीवर मी विराजमान झालेलो आहे. तरी सर्व रिक्षा चालकांच्या ज्या ज्या समस्या आहेत त्या लवकरात लवकर सोडवण्याचा मी प्रयत्न करेन. त्याचबरोबर सर्व रिक्षा चालकांचा लोकप्रतिनिधी महेश जाधव, अविनाश खिल्लारे यांचा मनापासून आभार मानतो मी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
badlapur पूर्व रिक्षा चालक मालक संघाच्या अध्यक्षपदी नव्याने प्रकाश जाधव यांची निवड झालेली आहे. सर्व रिक्षा चालक त्यांच्या खंबीरपणे पाठीमागे उभे राहणार आहेत आणि त्या सर्व समस्या त्या सोडवतील अशी मला आशा आहे. त्यांच्या पुढील कार्यास माझ्याकडून आणि सर्व आमच्या तमाम रिक्षा चालक मालकांकडून त्यांना शुभेच्छा.